द लँड एम्पायर आणि इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन तर्फे पत्रकार दिन गंगापूर रोड, हॉटेल ग्रीन view या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मराठी पत्रकारितेचे आद्यजनक आचार्य बाळकृष्ण शास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्ताने नाशिक जिल्ह्यातील पत्रकार बांधवांसाठी रोड सेफ्टी विषयावर फेम the story ही स्पर्धा द लँड एम्पायर आणि इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन यांच्या वतीने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये एकूण 62 पत्रकारांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी 5 स्पर्धकांची निवड करण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांक प्रसन्न खरोटे, द्वितीय केशव मते, तृतीय क्रमांक अनिल मधुकर केदारे आणि उत्तेजनार्थ बक्षीस मध्ये कुशल पाटील, यतीन भानू यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी 3 नवीन चॅनलला सुरुवात करण्यात आलेली आहे. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार मधुकर बुवा, राजाभाऊ गायकवाड, उपायुक्त GST Devidas Wagle, वाहतूक निरीक्षक वासुदेव भगत, माजी प्रादेशिक परिवहन अधिकारी संजय सोनवणे, संस्थापक इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन मतदार वाईकर, संचालक द लँड एम्पायर यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी कुसुमाग्रज साप्ताहिकाचे पहिल्या विशेष अंकाचे प्रकाशन देखील करण्यात आले. तसेच सर्व पत्रकारांच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार कुमार कडलक यांनी आयोजकांचे आभार मानले. पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सो पूनम कोकणे यांनी केले होते, तर आभार प्रदर्शन सो सीमा दिवेकर राजगुरू यांनी मानले. या संपूर्ण कार्यक्रमाचा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार अमर सोळंके, स्नेहा राठोड, ऋषिकेश विस्पुते यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नाशिकमध्ये 1997मध्ये आलो तर त्यावेळेस मला एक जाहिरात मिळाली की दैनिक रामभूमीमध्ये उपसंपादकाची जागा आहे. मला इतका आनंद झाला, म्हटलं उपसंपादकाचं काम आहे, आपण गेलं पाहिजे, मुलाखत दिली पाहिजे. अडचण फक्त एकच होती मित्रांनो, की माझं इंग्रजीवर प्रभुत्व नाही, प्रामाणिकपणे सांगतो. आणि त्या उपसंपादकाचं काम करत असताना तिथे PTI, UNI ह्या ज्या वृत्तसंस्था होत्या याचं भाषांतर करावं लागायचं आणि ती प्रचंड भीती माझ्या मनात होती. पण मी जेव्हा मधुकर बुवा साहेबांकडे गेलो, त्यांनी माझी मुलाखत घेतली आणि मला तोच प्रश्न विचारला ज्याची मला भीती वाटत होती की तुमचं इंग्रजीवर प्रभुत्व आहे का. मी त्यांना सांगितलं, साहेब माझं इंग्रजीचं जे नॉलेज आहे, जे काही समजतं मला, साधारण इंग्रजी माझं. साधारण म्हणजे काय? अहो म्हटलं सो अँड सो, म्हणजे जास्त मला त्याच्यात प्रभुत्व नाही म्हणजे किती? मला इतकं सरांनी इरिटेट केलं की मी शेवटी चिडून म्हणालो सरांना, सर माझ्याकडे फुलपट्टी नाही आहे, मी मोजून सांगितलं असतं तुम्हाला किती टक्के येते, किती सेंटीमीटर येतं, पण मला एकच आहे म्हटलं, गरज आहे कामाची, तुला काम नोकरीची गरज आहे ना, ठीक आहे म्हणे. मग त्यांनी एक वाक्य मला सांगितलं, ते सर्वांसाठी सांगतो. प्रत्येक लेक्चरमध्ये बैशाल शिक्षण मंडळाच्या जिथे मी व्याख्याता म्हणून जातो ते एक स्टोरी सांगतो आणि स्टोरीमधलं ते वाक्य राहतं, ते वाक्य मधुकर बुवां सरांसमोर सांगतो मी. ते वाक्यामध्ये बुवांचं असं होतं की तुम्हाला येत नाही म्हणून तुम्ही करत नाही, तुम्हाला येत नाही म्हणून तुम्ही करत नाही, आणि तुम्ही करत नाही म्हणून तुम्हाला येत नाही. तर लाईफमध्ये हे मी त्या दिवशी लिहून घेतलं माझ्या डायरीमध्ये, ते प्रत्येक ठिकाणी सांगतो. आणि मधुकर बुवांनी सांगितलं की हे टेक आहे. त्यावेळेस कुमार कडलग हे सिनियर पत्रकार संपादक याच्यात होते, त्यांना सांगितलं की कडलग यांच्याकडे द्या तर बरं 10-15 टेक. त्यांनी त्या टेलिप्रिंटरमधून 15-20 कटिंग्स मला करून दिल्यात आणि सांगितलं याचे ट्रान्सलेशन कर, तुला जर जमलं तर तुझी नोकरी पक्की. मी डबाही नेला नव्हता. मी 11 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत फक्त 5च बातम्या लिहू शकलो डिक्शनरी घेऊन, कारण की तो माझा पहिला अनुभव होता. त्या बातम्या बघितल्यानंतर कडलग साहेबांना बोलवलं, मधुकर बुवांनी बोलवलं, म्हणजे तू 5 बातम्या केल्या, खूप मोठी गोष्ट आहे, उद्यापासून कामावर येऊन जा. आणि लाईफमध्ये माझ्या नाशिकमधली पत्रकारितेतली पहिली नोकरी मधुकर बुवांच्या संदर्भातली झाली. आणि एक धावता उल्लेख आता त्यांनी केला की श्रीगोंदा येथे PSIचं एक आत्महत्या झाली अशी एक बातमी आली होती. बातमी सिंगल लाईनची होती की या पोलीस उपनिरीक्षकाची आत्महत्या झाली. पण साहेबांना शंका आली की आत्महत्या नाही, हा घातपाताचा प्रयत्न आहे, ही आत्महत्या नसून हा घातपात कसा झाला याची जबाबदारी त्यावेळेस.
आताचं काम बघता जास्तीत जास्त पत्रकार हे सोशल मीडियामधनं काम करतात. अहो, मला असं दिसलं की मी BBC सारखे न्यूज, मी त्या फील्डमधला माणूस नाही, आता मला क क भ कळत नाही. BBC सारखे न्यूज देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून युट्यूबमधनं जेव्हा मला दिसते तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आलं की तुमच्या हातातला मोबाईल सोशल मीडिया किती मोठी ताकद लावू शकते. मग यासाठी मी काय केलं, जे माझे बंधू आहेत, ज्याही लोकांना आपल्यापर्यंत यायचे ॲडव्हान्स कोर्स कसा वापरायचा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून बल्क कसे पाठवायचे, ते पेड आहे अनपेड फ्री आहे, सगळ्याचं पूर्ण शिक्षण 100% मोफत देण्यात येईल. ज्याला कोणाला शिक्षण.